फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती नसते, कारण त्याचा विश्वास त्या फांदीवर नसून स्वतःच्या पंखांवर असतो. असंच दुर्दम्य इच्छाशक्ती, स्वतःवरचा आत्मविश्वास आणि यातूनच उभा राहिला आपल्याच मातीतील एक शेतकरी पुत्र उद्योजक Manoj Kadam. भारतातील काही यशस्वी उद्योजकांमध्ये पहिल्या पिढीतील एक चमकणारा आणि नावलौकिक कमवणारा, असंख्य तरुणांना प्रेरणा देणारा उद्योजक म्हणून आपले नावलौकिक संपादन करणारे उद्योजक Manoj Kadam. होय, Manoj Kadam. अतिकठीण गरीब शेतकरी कुटुंबातील जन्म, खेड्यापाड्यात परिस्थितीशी झगडत शिक्षणाचा ध्यास, अपार कष्टातून स्वतःसोबत सर्वांचा विकास, गरीब शेतकरी ते यशस्वी उद्योजक हा खडतर आणि अद्वितीय अशा सकारात्मक विचारांचे संग्रहालय म्हणजे Manoj Kadam. शिक्षण, नोकरी आणि उद्योजक या प्रत्येक क्षेत्रात त्यांनी स्वतःचे लक्ष साध्य केले. उत्तुंग यश मिळवून परदेशी कंपन्यांच्या तगड्या पगाराच्या नोकऱ्या झुगारून स्वतःच्या मातीशी नाळ जोडलेली ठेवून भारतातच उद्योग सुरू करणारा उद्योजक. त्यांनी दोन हजार तेरामध्ये एक लॅपटॉपपासून सुरुवात केलेल्या छोट्या व्यवसायाचे रूपांतर आज एस व्ही ग्रुप अँड इंडस्ट्रीजमध्ये झाले आहे. यात वेगवेगळ्या अशा पाच क्षेत्रात काम करणाऱ्या कंपन्यांचा समावेश आहे. ते आज भारत आणि जगातील जर्मनी, जपानसारख्या प्रगत देशातील दीडशेपेक्षा जास्त कंपन्यांचे कन्सल्टंट आहेत. फूड प्रोसेसिंग, संशोधन क्षेत्र आणि चित्रपट निर्मितीत सुद्धा ते यशस्वीरित्या काम करत आहेत. आत्ताच त्यांनी सहाशे बहात्तर कलाकारांचा एक भव्य असा ग्लोबल आडगाव नावाचा आगामी मराठी चित्रपट बनवलेला आहे, ज्याला आजपर्यंत तेरा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. हा चित्रपट पुढील दोन महिन्यात थिएटरला प्रदर्शित होणार आहे. या सर्व व्यापातून त्यांनी आपले शिक्षण मात्र कायम सुरू ठेवले आणि उच्चतम विद्यापीठांमधून त्यांनी अनेक पदव्या प्राप्त केल्या. समाजातल्या लोकांमधून उद्योजक निर्माण व्हावेत म्हणून अखंड धडपडणारं, सामाजिक कार्य आणि कलाकारांना स्फूर्तित करणारं एक उत्तम नेतृत्वाचं उदाहरण म्हणजे उद्योजक Manoj Kadam. त्यांच्या या सर्व कार्याची दखल घेऊन भारत सरकारने त्यांना पहिला राष्ट्रीय उद्योजकता पुरस्कार दिला. तसेच तीसपेक्षा जास्त राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर उद्योजक म्हणून औद्योगिक आणि सामाजिक कार्यात आपला ठसा उमटवणारे, तरुण उद्योजकांसाठी प्रेरणा, अद्वितीय सकारात्मकता देणारे हे व्यक्तिमत्व. एक आदर्श उद्योजक, एक सामाजिक भान असणारा देशसेवक आणि आपल्याच मातीतील तरुणांचा मार्गदर्शक आणि प्रेरणास्त्रोत या सर्व भूमिका निभावणारे अद्वितीय व्यक्तिमत्व म्हणजे उद्योजक Manoj Kadam.